गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी जेऊर गावामध्ये संत मुक्ताबाई राम पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. जळगाव येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या दिंडीचा मुक्काम जेऊर गावात असतो. मोठ्या भक्तिमय वातावरणात व उत्साहात जेऊर ग्रामस्थ या दिंडीचे स्वागत करत असतात. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत दिंडीचे गावामध्ये स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया संत मुक्ताबाई राम पालखीचे जेऊर ग्रामस्थांनी केलेले स्वागत.
भुवरी अवतरी रंगरूप हे
विठ्ठल विठ्ठल माऊली.
भीवरेचे तिरी निज सुख हे
विठ्ठल विठ्ठल माऊली.
युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आली पामरा. माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आली पामरा.
ज्ञानी मनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग पांडुरंग,
मनोमनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
पुंडलिका वरदे.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मुक्ताई माता की जय. बोल सद्गुरु शंकर महाराज की जय. तर येथे अखंड आषाढी वारी निमित्त पंढरपूरकडे विठ्ठलाच्या दर्शनाच्या आशेने जाताना संत मुक्ताबाई राम पालखी सोहळा जळगाव ते 153 वर्षाची ही जुनी परंपरा आज येथे खानदेश जळगाव येथून आज आपल्या अहिल्यानगर येथे आदिमाया आदिशक्ती जी बायजाबाई मंदिराच्या पुण्यपावन स्पर्शाने पुनीत झालेल्या जेऊर नगरीमध्ये आली आहे. आणि या जेऊर नगरीमध्ये चव्हाण कुटुंब, निळूभाऊ चव्हाण व तसेच येथे असणाऱ्या समस्त ग्रामस्थांनी इतक्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये तसेच मंगेश जोशी या संस्थेचे सर्वे सर्वा यांच्या मार्गदर्शनाखाली या 153 या पालखी सोहळ्याचं यथोचित मार्गदर्शनाने अखंड वारकरी मंडळातर्फे तसेच अनेक अखंड वारकरी येथे या पायी पालखी सोहळ्याला विठ्ठलाच्या दर्शनाच्या आशेसाठी व मुक्ताई माता यांच्या संघटित कृपाआशीर्वादाने, श्री रामरायांच्या कृपाआशीर्वादाने व मुक्ताई आईच्या आशीर्वादाने हा पालखी सोहळा आज आपल्या अहिल्यानगर जेऊर येथे ढोल ताशाच्या गजरामध्ये, त्यांच्या रोमहर्षक भजनामध्ये व तसेच हलगीच्या सुशोभित वदनामध्ये व अनेक भक्तांच्या सानिध्यामध्ये व समस्त गावकऱ्यांच्या आशीर्वादाने तसेच गुरुवर्य आनंद नांदेडकर महाराज तसेच सद्गुरू शंकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने समस्त जमलेला अलोट भक्ती परिवारामध्ये आताच आरतीचा सोहळा झाला. आरती सोहळ्यानंतर समस्त वारकरी संप्रदायाला, समस्त आलेल्या वारकऱ्यांना निळूभाऊ चव्हाण यांच्या परिवारातर्फे व सद्गुरू समस्त ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचं वाटप केले. अशा आनंदमय सोहळ्यामध्ये आजचा हा पालखी सोहळा फार सुंदर अशा वातावरणात परिपूर्ण झाला. रामकृष्ण.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.